सध्या सोलापूर जिल्ह्यात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीसाठी उजनी धरणातून पाणी सोडा अशी मागणी वारंवार शेतकऱ्यांकडून केली जात होती. गुरुवारी पुणे येथे उजनी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक पार पडली. या बैठकीला चंद्रकांत पाटील पालकमंत्री यांच्यासह जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित होते. बैठकीमध्ये पाण्याचे योग्य नियोजन करून एक सिंचन आवर्तन कालव्याद्वारे शेतीसाठी सोडा असे आदेश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिल्यानंतर गुरुवारी रात्री उशिरा डाव्या कालव्यातून शेतीसाठी 500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. टप्प्याटप्प्याने उजव्या कालव्यातूनही शेतीसाठी पाणी सोडले जाणार आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण हातातोंडाशी आलेली पिके जळण्यास सुरुवात झाली होती. आता या पाण्यामुळे सर्व पिके वाचणार आहेत. सध्या उजनी धरणाच्या पाण्याची टक्केवारी केवळ 9% आहे. त्यामुळे पुढील दिवसात शेतीसाठी पाणी मिळेल का नाही याबाबतची चिंता मात्र शेतकऱ्यांना लागली आहे. सध्या उजनी धरणातून सोलापूर शहराला पिण्याच्या पाण्यासाठी भीमा नदीत पाणी सोडले गेले आहे. उजनी धरणातून शेतीसाठी पाणी सोडण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण शेती पिके आता या पाण्यामुळे वाचणार आहेत. गुरुवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आदेश दिल्यानंतर सायंकाळी रात्री उशिरा भीमा पाटबंधारे विभागाने याबाबतची तात्काळ कारवाई केल्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे.